आकडू बघा, आकडू आकडू बघा आमचा, बघा बघा काय काय आनंद काय असतो ते बघा. ए ए आकडू बघा, आकडू. काय काय लिहिलंय त्याच्यावर, काय लिहिलंय त्याच्यावर? I love human. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. गोल्डनला आमच्या खूप जास्त घाई झाली आहे, त्याच्यामुळे त्याचं चालू आहे आणि तो त्याच्या भाषेत तो मला सांगतोय की चल म्हणून, तो बसून आहे तिथे. आणि स्वीटी इतकी शांत आहे, म्हणजे ती कधीही घाई करत नाही, तर ती इथे बसून आहे, म्हणजे पडली आहे ती खाली. तर गोल्डनला आमच्या भरपूर घाई असते आणि स्वीटी आमची शांत असते, कारण तिला माहिती आहे की मला न्यायचं असेल तर ती बरोबर मला नेणार, विसरणार नाही. गोल्डनचा विश्वास नसतो आमच्यावरती, त्याचं असं असतं की अरे मला टाकून बिकून गेली तर, असं त्याचं ते डोक्यात चालू असतं. आणि त्याचं कसं आहे माहिती आहे का, आम्ही बाहेर पडलो तर मी येणारच, तुम्ही कुठेही जा मी येणारच, असं त्याचं ते डोक्यात भरून ठेवलंय त्याने, त्याच्यामुळे ते तसं आहे. तर त्याला तयार केलंय, कधीपासून बिचारा वाट बघत बसलाय की एक आता जायचंय आता जायचंय करत. आणि मी ज्यापासून तयारी करायला घेतली आहे ना त्यापासून तो जो झोपून उठलाय त्यापासून तो जागाच आहे आणि माझ्या मागून फिरत आणि नुसता माझ्यावरती वॉच ठेवून आहे. म्हणजे मी किचनमध्ये गेले तर किचनमध्ये जातोय, मी इकडे आले तर इकडे, असं त्या पाठून फिरत आहे, असं त्याचं चालू आहे. आणि आता ही दोघंही जण घरी गेली का पूर्ण आधी घरभर आधी फिरून घेणार, म्हणजे आजूबाजूला आणि घरात सुद्धा. स्वीटी पण घरात पण फिरून घेणार, म्हणजे कुठची काय जागा बिगा बदलली तर किंवा काय बदललेलं असेल तर ते बघण्यासाठी ती फिरणार आधी, आणि नंतर मग बाकीचं एरिया सगळं फिरत राहणार. आता काय होतं माहिती आहे का, ही दोघं जण जास्त व्हिडिओमध्ये दिसतात आणि ती दोघं जण ती दिसत नाही, तर काय होतं, ह्या गोल्डन तर काय आमचं कार्टूनच आहे, त्याच्यामध्ये सगळीकडे फिरत असतो आणि गोल्डनचे लाड होतात किंवा हे त्याचंच जास्त व्हिडिओ असतात वगैरे. त्याचं काय होतं की तो कार्टूनच आहे आणि लाड म्हणजे काय, तो सगळ्यांचाच लाडका आहे, म्हणजे असं नाही की आम्हीच लाड करतो, सगळ्यांचं. म्हणजे तिकडे गावी गेला ना की लहान मुलं सुद्धा ह्याला हाका मारत असतात, गोल्डन गोल्डन असं त्याचा इतका तो फेमस आहे तिकडे. आणि ते मग आवडतं, लहान मुलांना पण आवडतं तसं, त्यामुळे तो आहे तसा, त्याच्यामुळे त्याचं ते काय सगळीकडेच लाड होतात असं त्याचं झालंय. पण असं नाही, अति पण लाड नाही आहे त्याचे, एखादी गोष्ट जर ऐकलं नाही तर त्याला ओरडा पण पडतो. आणि चंपा दिसत नाही कारण की ती त्यांचं कसं ते त्यांना आता ते त्या गोष्टी सगळ्या ह्याची सवय झाली, तर त्यांना काय त्या गोष्टीचं म्हणजे आपलं कसं होतं की समुद्र जर का आपल्या जवळ असेल तर आपल्याला काय त्याचं वाटणार नाही, पण समुद्र जर आपल्यापासून खूप लांब असेल ना तर आपल्याच कौतुक वाटतं, एक कुतूहल असतं समुद्राचं. तर त्यांचं ते तसं आहे, त्यांचा त्या एरिया त्यांना ते आता नेहमीच झालं, त्यामुळे त्यांना काय वाटत नाही. ह्यांना आठवड्यातून गेलं तरी जरा बाबा आलोय इकडे आता एवढ्या आठवड्याभरात ना, असं ते एक मनात असतं, त्याच्यामध्ये फिरून घेतात. चंपाच आमची एक जागा ठरलेली आहे, म्हणजे एक तर ती अंगणामध्ये बसते, नाही तर पाठीमागे आमच्या पाठीमागचं अंगण आहे तिथे बसते, नाहीतर आम्ही जिथे गाड्या लावतो ना, गाड्या म्हणजे कोपऱ्यामध्ये या साईडला अशा गाड्या लावतो ना, तर त्या ठिकाणी साईडला अशी ती तिथे बसून असते. तिथून सगळी माणसं येणारे जाणारे दिसतात तिला, त्यामुळे ती तिथे बसून असते. तर तिचं ते ठरलेलं आहे रुटीन की ती उगाच फिरत नाही बसणार, गोल्डन सारखी नाही आहे ती. पण ती गोल्डनवर इतका लक्ष ठेवते ना, म्हणजे खूप जास्त. म्हणजे आता एखादा कुत्रा जरी कुठचा नवीन जरी आला ना, तर ती धावणार पुढे त्याला भुंकायला, आणि गोल्डन तिच्या पाठीमागे असेल पण ती आधी धावणार. आणि कुठेही जरी बाहेर जरी गेली ना ती दोघं जण, तर आणि समजा गोल्डन नाही आला तर ती थांबून त्याची वाट बघते की हा आलाय की नाही तो, आणि मग तो आला की मग ती येणार बरोबर, म्हणजे त्याला त्याच्यावर बरोबर ती लक्ष ठेवते. तशी सुटी पण आहे आमची, सुटी पण गोल्डनवरती लक्ष ठेवेल. तर असं यांचं आहे. तर चला आता आम्ही तयारी केली आहे, तर ह्यांची वाट बघतोय. ह्या आले की आम्ही आता निघणार आहोत. आमची गोल्डन तर बिचारा इतका दमला, मी तुम्हाला दाखवते काय बाबा झालंय गोल्डनचं. आणि बघतोय बघा कसा तो, मनात राग असणार आहे आणि मनात विचार सुद्धा चालू असणार आहेत की काय. आता त्याला राग आलाय. आता बघा व्हिडिओ मी करतेय, त्याला माहिती आहे व्हिडिओ करते ते, पण तो असाच राहणार आता, कारण की तो रागावलाय. बघा कसं बघतोय तो. आणि सुटी दाखवते, सुटी बघा तिथे पडली आहे. सुटी गुणी आहे आणि शांत आहे खूप ती. तर आता आम्ही आलोय गावी आणि आमचा गोल्डन फिरतोय आणि चंपा आमच्या बरोबर आहे. का वया पाणी वया
काय चांगलं
पाणी पितीये चंपू. काळोख होत आलाय. काळोखात इकडे रामफळ काढण्याचं काम चालू आहे.
काढतो. उद्याला होणार.
हे बघा रामफळ भेटलाय.
उद्याला पिकेल साधारण पाहणार आहोत आम्ही.
पानं बरी झाली आहेत, पातून म्हणजे खालून पांढरे झालीत.
चल
चला एक रामफळ काढला.
धर. तुला काढायचं नाही मला, तुला व्हिडिओ काढणार होता. झाड लाकडं थोडी पडलं नाही वाटतं. होय, होय. थोडी असं केलं होतं. जात ना.
चंप्या गो चंप.